मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथून. केंद्रीय कृषी विभागाच्या पथकानं लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी बैठक घेतली आहे. दिनांक 2 जुलै रोजी दिल्ली येथील केंद्रीय कृषी विभागाच्या पथकानं अचानकपणे लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी दाखल होत लिलाव प्रक्रियेची पाहणी केली. तसेच कांदा उत्पादक शेतकऱ्यांसोबत चर्चा करत त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या व बाजारभावाबाबत चर्चा देखील केली. यावेळी शेतकऱ्यांनी नाफेड NCFच्या कांदा खरेदीत भ्रष्टाचार झाल्याचा आरोप समितीपुढे केला. मात्र शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेण्यासाठी आलो असून नाफेड NCFचा कांदा खरेदीच्या चौकशीसाठी आलो नसल्याची माहिती या पथकाने दिली. यानंतर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहामध्ये संचालक मंडळ, व्यापारी प्रतिनिधी व शेतकरी यांची संयुक्त बैठक पार पडली. या बैठकीत कांदा निर्यात बंदी उठवावी तसेच शेतीमालावर लादलेले कर, औषधांवर लावलेला GST हटवावा अशी एकमुखी मागणी करण्यात आली. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, लासलगाव.
केंद्र शासनाने ही समिती या ठिकाणी पाठवली होती अधिकाऱ्यांची, की त्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या काय अडीअडचणी या जाणून घेण्यासाठी मला वाटतं हा एक केलेला फारसा असू शकतो. कारण की जर खऱ्या अर्थानं जर काही धोरणात्मक निर्णय घ्यायचे असेल तर त्या ठिकाणी केंद्र शासनाने या ठिकाणी घेतलं पाहिजे. आपल्याला सर्वांना माहिती आहे, अनेक वेळा अशा पद्धतीच्या कमिट्या समित्या या ठिकाणी बाजार समित्यांमध्ये येत असतात आणि शेतकऱ्यांसाठी आम्ही काहीतरी करतोय हे दाखवण्यासाठी ही एक केविलवाणा प्रयोग आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. जर खऱ्या अर्थानं जर आपण बघितलं तर केंद्र शासनाने एकीकडे निर्यात बंदीसारखं धोरण अवलंबतं, 40% ड्युट्या त्या ठिकाणी लावल्या जातात आणि दुसऱ्या बाजूला अशा पद्धतीच्या कमिट्या या ठिकाणी बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांच्या काय अडीअडचणी हे जाणून घेण्यासाठी पाठवतात. परंतु जर आज पहिल्या स्टेजला जर काही शेतकऱ्यांसाठी जर खऱ्या अर्थानं जर करायचं असेल तर तो तात्काळ निर्यात बंदी जर या ठिकाणी उठवली, 40% ड्युटी जर या ठिकाणी काढली, निर्यात मूल्य जर कमी केलं, या तीन गोष्टी जर या ठिकाणी पहिल्या स्टेजवर केलं तरी खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना दिलासा दिल्यासारखं होईल. परंतु आम्ही फक्त शेतकऱ्यांसाठी काहीतरी करतोय हे फक्त जर दाखवायचं असेल तर त्या दाखवण्यासाठी अशा पद्धतीच्या कमिट्या आणि समित्या नेमल्या जातात, ते बाजार समित्यांमध्ये जातात, शेतकऱ्यांना भेटतात, परंतु प्रश्न मात्र त्या ठिकाणी कधी सुटताना दिसत नाहीयेत. केंद्र शासनाला शेतकऱ्यांचे सर्व प्रश्न माहिती आहेत, परंतु सोडवण्याची जर मानसिकता नसेल तर अशा पद्धतीच्या समित्या आणि कमिट्या येऊन त्याचा फारसा काही शेतकऱ्यांना फायदा होईल असं आम्हाला या ठिकाणी वाटत नाही. आम्ही त्या ठिकाणी सांगितलं की जर बाजारभाव या ठिकाणी वाढवायचे असेल, चांगले बाजारभाव जर शेतकऱ्यांना मिळवून द्यायचे असेल, कारण प्रोडक्शन कॉस्ट या ठिकाणी शेतकऱ्यांची वाढलेली, पारंपरिक प्रोडक्शन कॉस्ट या ठिकाणी धरून चालणार नाही, प्रोडक्शन कॉस्ट वाढलेली आहे, सगळ्या शेती व मालावर त्या ठिकाणी GST लावला जातोय.
त्यामुळं प्रोडक्शन कॉस्टच्या आधारित त्या ठिकाणी बाजारभाव शेतकऱ्यांना मिळाले पाहिजे आणि म्हणून त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा निर्यात बंदी या ठिकाणी हटवा, तरच खऱ्या अर्थानं बाजारभाव स्थिर स्थिर होतील, चांगले बाजारभाव शेतकऱ्यांना मिळतील आणि चांगले बाजारभाव मिळाले तरच परत हा ठिकाणी त्या ठिकाणी शेतकरी कांदा पिकाकडे वळेल. अन्यथा जर दिवसेंदिवस या ठिकाणी जर शेती तोट्यात करावं लागली तर कालांतराने काही दिवसांनी आपल्याला पूर्णपणे हा कांदा आयात करावा लागेल, अशी परिस्थिती केंद्र शासनावर उद्भवू शकते. नाफेड याने त्याच्या काही एजन्सी आहे, NSCC आहे, अशा पद्धतीच्या एजन्सीनी कांदा खरेदी करून शेतकऱ्यांना दिलासा दिल्यासारखं होणार नाहीये. जर कांदा बाजारभाव चांगला शेतकऱ्यांना मिळवून द्यायचा असेल तर तत्काळ निर्यात बंदी हटवावी. नवीन बियाणं, नवीन जे काही डेव्हलपमेंट आहे, नवीन स्टोरेज या ठिकाणी कशा पद्धतीने देता येईल यासाठी सुद्धा संशोधन होणं गरजेचं आहे. अशा सगळ्या मुद्द्यावर आम्ही त्या समितीशी कमिटीशी बोललेलो आहे.
आज केंद्रीय कृषी विभागाची समिती येऊन आणि बाजार समितीत कशा प्रकारे कामकाज चालतं ते पाहणी करून आणि आमच्याकडे विचारणा केली का बुवा तुम्हाला काय अडीअडचणी. परंतु आम्ही समितीसमोर एकच मुद्दा मांडला आहे का बुवा समिती हे सरकार सातत्याने एक्सपोर्टच्या बंदी संदर्भात असेल किंवा इतर काही निर्णय जे घेतं त्या संदर्भात आम्ही आमची भूमिका मांडली का बुवा सरकारने यापुढं कुठलाही निर्णय घ्यायचा असेल तर कमीत कमी व्यापाऱ्यांना त्याची 8 ते 15 दिवस आधी माहिती दिली पाहिजे की बुवा सरकार या या पद्धतीचे निर्णय घेणार आहे. कारण की आम्ही जो माल घेतलेला असतो तो माल ज्या वेळेस पोर्टला असेल किंवा आपल्या बॉर्डरला असेल तिथं जाऊन आणि सरकार अचानक निर्यात बंदी करतं आणि कुठंतरी तो म्हणजे शेकडो कोटी रुपयाचा माल तो खराब होऊन जातो सरकारच्या या पॉलिसीमुळं. त्यामुळे आम्ही त्या समितीसमोर मांडलंय का तुम्ही एक कमिटी गठन करा, त्याच्यात शेतकरी प्रतिनिधी घ्या, व्यापारी प्रतिनिधी घ्या, काही बाजार समित्यांचे प्रतिनिधी घ्या आणि त्यानंतर तुम्ही काय डिसिजन घेणार असेल ते सर्वांच्या समोर घ्या. म्हणजे कुठलाही व्यक्ती त्याच्यात नाडल्या जाणार नाही, शेतकरी असेल, व्यापारी असेल किंवा कुठलाही घटक. तर त्यासाठी आम्ही एकच मागणी केली आहे का सरकारला जो काही डिसिजन घ्यायचा असेल एक कमिटी गठन करून आणि ते सरकारने तो निर्णय घ्यावा.
सध्या लोकसभेला केंद्र सरकारला जो झटका बसला त्याचाच परिणाम आज केंद्र सरकारचं जे पथक आलं लासलगावला, तर त्यांनी शेतकऱ्यांच्या काय समस्या आहे ह्या जाणून घेतल्या. खरं तर केंद्र सरकारने याच्या अगोदरच याच्या निर्यात बंदी असेल किंवा 40% ड्युटी असेल याच्यावर काहीतरी उपाययोजना करणं गरजेचं असताना ते न करता जेव्हा यांना झटका बसला लोकसभेला त्याच वेळेस यांना जाग आली. तर आता तरी त्यांनी विधानसभेच्या अगोदर जर कांद्याचे प्रश्न नाही सोडले तर यांना भुईसपाट व्हायला काही वेळ लागणार नाही. म्हणून केंद्र सरकारने आता तरी जागं होऊन ह्या कांद्याच्या काही निर्यातीच्या संदर्भामध्ये उपाययोजना केल्या पाहिजेत. दुसऱ्या बाजूला NCCF NAFED यांनी बाजार समितीत कांदा खरेदी करणं गरजेचं असताना तो कुठं होतो हे शेतकऱ्यांना माहिती नाही आणि तीच कमिटीने आज जाणून घेतलं. आणि विशेष म्हणजे सरकारचा माल असताना तो प्रायव्हेट जागावर ठेवणं हे कितपर्यंत योग्य आहे हे सुद्धा सरकारने आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. जो माल हा बाहेर रस्त्याने जातो, बाहेर रोडने त्याला जो काही खर्च येतो हा जर वाचवला तरी ग्राहकांना तो कांदा किंवा भाजीपाला हा स्वस्तामध्ये उपलब्ध होऊ शकतो. म्हणून छोट्या छोट्या गोष्टी ह्या केंद्र सरकारने आता तरी जागा होऊन शेतकऱ्यांच्या हितासाठी काहीतरी करावं हीच शेतकऱ्यांची मागणी आहे. आम्ही तसं निवेदनामध्ये जे काही समिती आली होती कृषी मंत्रालयाची यांना सगळं एक एक पॉईंट त्यांना सांगितलं शेतकरी हितासाठी. हीच कमिटीने जर काळजी घेतली तरच खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना न्याय मिळेल.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.